शिक्षणाबरोबर स्पोर्ट मध्ये करिअर करण्याची सुवर्ण संधी डिफेन्स सर्व्हिसेस सेवाविषयक संपूर्ण सखोल मार्गदर्शन करणारे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्यास सक्षम असे निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी सैनिकी पॅटर्न निवासी शाळा भोसे तालुका नेते प्रकाश शेंडगे लक्ष्मण हक्के यांच्यावर मराठा समाजाचे नेते महादेवराव साळुंखे यांचे प्रकाश शेंडगे लक्ष्मण हक्के यांच्यावर नेते ने महादेवराव साळुंखे यांचे सांगलीमध्ये मराठा स्वराज्य संघ महाराष्ट्र यांच्या वतीने मराठा समाजाची मीटिंग झाली त्यामध्ये मराठा समाजाचे नेते महादेवराव साळुंखे यांनी ओबीसीचे नेते चंद्रकांत हक्के व धनगर समाजाचे नेते माजी आमदार प्रकाश शेंडगे यांच्यावर घाणाघाती आरोप केले हक्केवर व शेंडगे यांनी दोन दिवसापूर्वी सांगितले होते की आम्ही ही सर्व आमदार पाडणार त्यावर महादेवराव सावंगे यांनी जोरदार टीका केलेली आहे काय टीका केली ते आपण पाहूयात यावेळी वायफळेचे साहेबराव पाटील व इतर नेते उपस्थित होते राजधोरात एस के मराठी विशेष प्रतिनिधी तासगाव सांगली ओबीसी नेत्यांना उठवून बसवलं मराठा आरक्षणाच्या आंदोलन करा मेळावा घ्या कशा दिलं छगन भुजबळ आणि आमच्या इथले प्रकाश अण्णा शेंडगे आदरणीय प्रकाश अण्णा शेंडगे प्राध्यापक हक्के या लोकांनी मेळावा घेऊन मराठा आणि मध्ये फूट पाडण्याचा देवेंद्र फडणवीसच्या सल्ल्यानुसार प्रयत्न चालू केलेला आहे त्यामुळे ओबीसीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे ओबीसीसाठी या दोन नेत्यांनी काय काय केलं हे तुमच्यासमोर त्याचा हिशोब आहे आणि त्यानंतर मराठा उमेदवारांना लोकसभेला पाडतो म्हणून प्रकाश अण्णा शेंडगे माझे आमदार बोलतात प्रकाश अण्णा शेंडगे तुम्ही लोकसभेला उभारायला होते गे हो डिपॉझिट तर तुमचं टिकलं का आठ हजार मत डिपॉझिट गायब केला छड्डी पण नाही घालायला उपस्थित पॅन्टा घालून तुम्हाला दुसऱ्याला कुस्ती खेळतो म्हणण्यात काय अर्थ आहे कशाला करत बसलाय ओबीसीन मराठा आणि बाकी सगळी एक आहे आम्ही पण तुम्ही आमच्या आमच्यात वाद निर्माण करणार आहे देवेंद्र फडणवीसचं सांगून तुमची राजकीय भूमिका चमकवायची आहे तुम्हाला पण ते काही चमकणार नाही त्यामुळे ते असले काही करत बसू नका आणि तिसरे जर मराठ्यांच्या विरोधात जास्तच तुम्ही जर सुरुवात केली तर आता आमचा सैन तुटा लागला फडणवीस साहेबांनी ओबीसीच्या काही नेत्यांना उठवून बसवलेलं आहे राजकीय त्यांची राजकीय कारकिर्दी चमकवण्यासाठी ते ओबीसीना चुकीचं डायरेक्शन देत आहेत चुकीचं बोलत आहेत आणि मराठा विरुद्ध भडकवत आहेत पण मराठा कधी ओबीसीनं मराठा एकच राहणार दलित एकत्र राहणार हे एक कधी आपापसात -आप वाद निर्माण करणार नाहीत परंतु काही नेते प्रकाश शेंडगे साहेब म्हणतात की आम्ही म ओबीसी एकत्र करून मराठा उमेदवार पाडू अहो तुम्ही लोकसभेला उभं राहिलं होतं की प्रकाशांना तुम्ही माझे आमदार आहेत तुमचा प्रचार आम्हीच केला होता तुम्हाला मदत पण आम्ही केली ती त्यावेळी पण तुम्ही इतक्या चुकीच्या पद्धतीने जाल असं आम्हाला वाटलं नाही आणि तुम्ही मराठा उमेदवार पाडणार म्हणता तर लोकसभेला तुम्ही उमेदवार होत होताच की विशाल पाटलाच्या विरोधात आठ हजार मतं पडली तुम्हाला आणि तुमचं डिपॉजिट गेलं आणि तुम्ही राज्यातले उमेदवार पाडायची भाषा बोलता हे तुम्हाला शोभत नाही यांना त्याप्रमाणे प्राध्यापक हक के चांगले प्राध्यापक आहात तुम्ही तुम्ही समविचारी बोला समजोतदारपणाच्या गोष्टी बोला दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं बोलू नका आणि त्या अण्णाचे उर्फ देवेंद्र फडणवीस साहेबांचं जास्त ऐकत बसू नका ओबीसी मराठामध्ये कोणताही वाद नाही आहे तुम्ही वाद वाढवत बसू नका विनाकारण वाद वाढवण्यात काय फायदा नाहीत तुमचा आणि असल्या काही गोष्टी करू नये असं माझं तुम्हाला